नागपूरसह संपूर्ण विदर्भामध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. नागपुरात अनेक भागामध्ये 10 वाजताच पाऊस सुरू झाला. शहरामध्ये दररोज पाऊस सुरू आहे. कधी दुपारी तर कधी संध्याकाळी पाऊस सुरू आहे. सर्वत्र रक्षाबंधन सण उत्साहामध्ये साजरा होत असून यावेळी येवल्यातील महिलांनी महामृत्युंजय मंदिरामध्ये महादेवाच्या मूर्तीला राखी बांधत रक्षाबंधन सण अनोख्या पद्धतीनं साजरा केलेला आहे. तिसरा श्रावणी सोमवार आणि रक्षाबंधन सण एकाच दिवशी आल्यानं महिलांनी रक्षाबंधन सणाची सुरुवात महादेवाचं दर्शन घेऊन राखी बांधत केली. भाऊ आणि बहिणीच्या अतूट प्रेमाचा रक्षाबंधनाचा सण असल्यानं प्रत्येक बहिणी आपल्या भाऊरायाला ओवाळून भावाच्या हातावरती राखी बांधते. चिमणी गावातील सीमा जाधव या शेतकरी महिलेनं शेतातील झाडांना राखी बांधून अनोखं रक्षाबंधन साजरं केलेलं आहे. सोबतच निसर्गाचा समतोल राहावा यासाठी वृक्षांचे किती महत्त्व आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न ह्या शेतकरी महिलेनं केलेला असून राखी पौर्णिमेच्या निमित्तानं वृक्ष संवर्धनासाठी हरित क्रांतीचा नवा पायंडा घालण्याचा प्रयत्न या महिलेनं केला. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी 24 तास राबणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांबद्दल आदर, स्नेह आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भगीरथी महिला संस्थेच्या वतीनं गेली 15 वर्ष पोलीस रक्षाबंधन उपक्रम राबवला जातोय. कोल्हापूर शहरातील पोलीस ठाण्यामध्ये भगीरथी संस्थेच्या महिला सदस्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना स्नेहधागा बांधला. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील करसेगाव येथील पांडुरंग शीत यांचा अनैतिक संबंधांच्या संशयावरून खून करण्यात आलाय. पांडुरंग शीत शेतामध्ये जनावरांचे दूध काढण्यासाठी जात असताना कासेगाव वाटेगाव हद्दीवरती असणाऱ्या सांजरबीचा माळ या ठिकाणी दोन अज्ञात व्यक्तीनं बंदुकीतून 2 गोळ्या झाडून निर्घृण खून केलेला आहे. मात्र हा खून कोणत्या कारणातून झाला हे उघड होत नव्हतं. दरम्यान 3 संशयित आरोपींची नावं समोर आलेली आहेत. त्यांना रात्री उशिरा ताब्यात घेऊन चौकशी केली असता सुरेश ताटे याच्या पत्नीशी मयत पांडुरंग शीतचे अनैतिक संबंध असल्याचा संशय होता आणि या संशयातून हत्या झाली.
छत्रपती संभाजीनगर शहरी भागामध्ये एखादे 50 वर्ष जुनं झाड अनधिकृतपणे तोडल्यास त्याला 1 लाख रुपयाचा दंड आकारण्यात येणार आहे. तर ग्रामीण भागामध्ये या दंडाची रक्कम 50,000 रुपये असणार आहेत, असे निर्देश देण्यात आलेले आहेत. राज्य सरकारनं हे निर्देश दिलेले आहेत. लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी महापालिकेकडून करण्यात येणार आहे. शहरी भागामध्ये झाडं लावणं आणि जोपासणं, त्याची कत्तल होण्यापासून रोखण्याची जबाबदारी आता राज्य सरकारनं महापालिकेवरती सोपवली आहे. झाडांची संख्या वाढावी म्हणून राज्य सरकारकडून ठोस पावलं उचलण्यात आलेली आहेत. तिसरा श्रावण सोमवार असल्यानं शिवमंदिरांमध्ये पहाटेपासूनच शिवभक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. श्रावण महिन्याच्या तिसरा सोमवार 12वे ज्योतिर्लिंग असलेल्या घृणेश्वर मंदिर शिवभक्तांनी गजबजून गेलेलं आहे. 12वे ज्योतिर्लिंग असलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या वेरूळ येथील घृणेश्वराच्या दर्शनाला मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या वेरूळ येथील मंदिरामध्ये श्रावणी सोमवार निमित्त मध्यरात्री 12 वाजता घृणेश्वराला पंचमृतानं अभिषेक घालण्यात आलेला आहे आणि या पूजेनंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. पंढरपूरमध्ये विठ्ठल दर्शनासाठी 4000 रुपये घेतल्याचा प्रकार हा समोर आलेला आहे. ऑनलाईन 4000 रुपये घेऊन विठ्ठल दर्शन दिलं गेलं. संबंधित एजंट राजकीय पक्षाचा पदाधिकारी असल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. पंढरपूर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालाय. शिंदखेडा मतदारसंघातील सुमारे 1200 आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना रक्षाबंधनाची भेट म्हणून पैठणी देण्यात आली आहे. शिंदखेडा इथे खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते पैठणी देण्यात आली. कामराज निकम यांच्या संकल्पनेमधून रक्षाबंधनाची भेट म्हणून पैठणी यांचा वाटप करण्यात आला. यावेळी महिलांनी कामराज निकम यांचं पैठणी दिल्याबद्दल आभार मानले आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील 74 जळगाव येथील शेतकऱ्याला सकाळी शेतामध्ये बिबट्या दिसला. परिसरातील शेतीवाडी वस्तीवरील शेतकऱ्यांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पोलीस प्रशासनानं सतर्क राहण्याच्या सूचना नागरिक आणि शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत. वनविभागाच्या पथकानं जळगाव परिसरातील शोध मोहीम सुरू केलेली आहे. गेल्या 2 आठवड्यापूर्वी पैठण तालुक्यातील काही गावांमध्ये बिबट्या दिसल्याची चर्चा आहे. खमारी बूथ जवळील नाल्यावरती पुलाचं बांधकाम तात्काळ मंजूर करून बांधकाम करावं या मागणीसाठी जिल्हा परिषद सदस्य रितेश बनसोड मागील 2 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. यामुळे उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली आहे. तर उपोषण करताना प्रशासनानं दखल घेत लेखी आश्वासन देऊन बांधकाम होईल असं सांगण्यात आलं.
श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे ही कविता श्रावण महिन्यातील वातावरणाचा आनंद देते आणि सोबतच काहीसा आनंद श्रावण महिन्यातील या वातावरणामध्ये मोरांचा हा नृत्यविष्कार पाहिल्यानंतर होतो. ही नयनरम्य मनोहरी दृश्य गोवा राज्यातील पेडणे तालुक्यातील वारखंड येथील पडस बागेमध्ये मोराचा नृत्यविष्काराची आहे. पिसारा फुलवून मोर आनंदानं बागडताना या दृश्यांमध्ये पाहायला मिळतोय. राज्यात महिला पोलीस भरतीसाठी जवळपास 3924 पदांसाठी 2.75 लाखाहून अधिक महिलांनी अर्ज केलेत. त्यापैकी 1 लाखाहून अधिक महिला उमेदवार उच्च शिक्षित आहेत. मुंबईला सर्वाधिक पसंती असून 1 लाखाहून अधिक महिलांनी मुंबई पोलीस दलातील भरतीसाठी अर्ज केलेले आहेत. राज्य पोलीस दलातील 17,471 पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे, तर त्यासाठी 16,88,785 अर्ज प्राप्त झालेले आहेत. राज्यामध्ये सर्वाधिक पसंती मुंबई विभागाला असून मुंबईमध्ये 1257 पदांसाठी मैदानी परीक्षा सुरू आहे. बहीण आणि भावाच्या अतूट नात्यांचा सोहळा म्हणजे राखी पौर्णिमा असते. शहरभरामध्ये राखी पौर्णिमा साजरी करण्यात येणार आहे आणि या सणाबद्दल बहिणींमध्ये एवढा उत्साह आहे. मागील 8 दिवसामध्ये सुमारे 3.5 लाख राख्यांची शहरामध्ये विक्री झालेली आहे. शहरामध्ये मुंबईसह कोलकाता, सुरत आदी भागातून यंदा राख्या विक्रीला आलेल्या होत्या. सुमारे 400 पेक्षा अधिक व्हरायटी ह्या राख्यांमध्ये पाहायला मिळालेल्या आहेत. साधारणतः 20 ते 70 रुपये दरम्यानच्या 60% राख्यांची विक्री झाली आहे, तर उर्वरित 40% राख्या 80 ते 250 रुपये दरम्यानच्या विकल्या गेल्याची माहिती आहे.